तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
नरेडकोच्या वतीने आयोजित होमेथॉन 2023 प्रॉपर्टी एक्स्पोला शनिवार दिनांक 23 डिसेंबर रोजी केंद्रीय अर्थ राज्यमंत्री भागवत कराड, केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार आदी मान्यवरांनी भेट दिली. विशेष म्हणजे या प्रदर्शनास प्रचंड प्रतिसाद लाभला असून गेले 3 दिवस या प्रदर्शनाला सुमारे 42,000हून अधिक नागरिकांनी भेट दिली असून 3 दिवसात सुमारे 203 ग्राहकांनी घर आणि शॉपचे बुकिंग केले आहे. नाशिककरांच्या या प्रतिसादाबद्दल स्टॉलधारकांनीही समाधान व्यक्त करत नरेडकोने जे व्यासपीठ उपलब्ध करून दिले आहे त्याचे कौतुक केले आहे. सर्वसामान्यांच्या स्वप्नातील घरकुलाचे स्वप्न साकार करण्यासाठी नॅशनल रिअल इस्टेट डेव्हलपमेंट काउन्सिलतर्फे दिनांक 21 ते 25 डिसेंबरपर्यंत सकाळी 10 ते रात्री 8 असे 5 दिवसांचे होमेथॉन प्रदर्शन nashik शहरातील गंगापूर रोडवरील डोंगरे वसतिगृह मैदान येथे आयोजित करण्यात आले असून प्रदर्शनाच्या आजच्या तिसऱ्या दिवशी नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत सकाळपासूनच प्रदर्शनाला भेट देण्यासाठी गर्दी केल्याचे दिसून आले. या प्रदर्शनात 15 लाख ते 12 कोटी रुपयांपर्यंतच्या घरांचे पर्याय नागरिकांसाठी उपलब्ध असल्याने नागरिकांचा प्रदर्शनाला प्रतिसाद लाभत आहे. इतकेच नव्हे तर मुंबई, pune, विदर्भातील नामांकित बांधकाम व्यावसायिकही या प्रदर्शनात सहभागी झाले असून येथील स्टॉल्सलाही नागरिक भेट देत आहेत. यावेळी केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार यांनी प्रदर्शनाला भेट देत विविध स्टॉल्सला भेटी दिल्या. यावेळी नरेडकोच्या वतीने डॉक्टर पवार यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना डॉक्टर पवार म्हणाले की नरेडकोच्या माध्यमातून एक चांगले व्यासपीठ बांधकाम व्यावसायिक आणि नागरिकांना उपलब्ध करून दिले गेले आहे.
नमस्कार, मी भूषण एकनाथ महाजन, संचालक, महाजन बिल्डप्रो LLP, Nashik. आमचा प्रोजेक्ट काठेगल्ली येथे रामबाग आणि राम वाटिका या नावाने दोन प्रोजेक्ट्स आहेत. रामबागमध्ये 154 फ्लॅट्स, जिथे 2 BHK आणि 3 BHKचा उत्तम पर्याय ग्राहकांना उपलब्ध आहे. त्याचप्रमाणे राम वाटिका हा 24 3 BHK row bungalow असलेला गेटेड प्रोजेक्ट, जिथे 24/7 सिक्युरिटी आहे, असा परिपूर्ण प्रोजेक्ट आम्ही ग्राहकांसाठी उपलब्ध केलेला आहे. ज्या ग्राहकांना मनापासून इच्छा आहे की आपला एक छोटासा बंगला असावा, पण आजच्या युगामध्ये छोटेसे प्लॉट उपलब्ध नाहीत काठेगल्ली यासारख्या ठिकाणी, म्हणून अशा ग्राहकांसाठी अगदी अगदी कमी मात्र दरामध्ये हे रो बंगलो आम्ही उपलब्ध केलेले आहेत. तरी सर्व ग्राहकांनी याचा निश्चितच लाभ घ्यावा आणि आपलं स्वप्नवत घर पूर्ण करावं. धन्यवाद.
Hello everyone, welcome to Deepak Builders and Developers. मैं देवश्री चंदे हूँ, दीपक चंदे की डॉटर, एंड अभी फ़िलहाल मैं सेल्स एंड मार्केटिंग डिपार्टमेंट देख रही हूँ. सो राइट now हमारे 15 प्लस ऑन गोइंग प्रोजेक्ट्स हैं, commercial and residential, and 5 plus launch होने वाले हैं 2024 में. So I would invite you all कि प्लीज़ आइए हमारे स्टॉल पे भी, हमारे सैम्पल फ्लैट में भी, एंड देखिए सारे जो हमारे पोर्टफोलियो में अभी प्रोजेक्ट्स हैं which are ongoing as well as to be launched.
नमस्कार नाशिककर, मी रोहित राजपूत, ललित रुंगटा ग्रुपकडून आपल्या सर्वांचे स्वागत करतो. दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण नरेडकोने nashik होमेथॉन हा अगदी चांगला एक्सपो आयोजित केला आहे आणि या एक्सपोचे आम्ही पावर्ड बाय आहोत. तर सर्वांना आम्ही म्हणतो की तुम्ही एकदा एक्सपोला व्हिजिट करा. या ठिकाणी आम्ही सर्व प्रोजेक्टचे आमचे डिस्प्ले केले आहेत. यामध्ये तुम्हाला ना 2 BHK 40 लाखापासून, शॉप्स अगदी 18 लाखापासून तुम्हाला बघायला मिळेल आणि सर्व इन्फॉर्मेशन तुम्हाला इकडे आम्ही देऊ. तर नक्कीच या एक्सपोचा सर्व नाशिककरांनी लाभ घ्या. वेगवेगळ्या ऑफर्स तुम्हाला एक बघायला मिळतील. सगळे नाशिकमध्ये नामवंत बिल्डर्स एकाच ठिकाणी तुम्हाला इकडे इन्फॉर्मेशन मिळेल. तर आम्ही ललित रुंगटा ग्रुपच्या वतीने सर्व नाशिककरांना आग्रह करतो की तुम्ही नक्की एक्सपोला व्हिजिट करा. धन्यवाद.
जबाबदारी न्याय हक्काची.